मराठी चित्रपटाची अभिनेत्री श्री मेसवाल यांचा झाड हा चित्रपट 21 जूनला रोजी महाराष्ट्रात प्रदर्शित होणार. पुणे प्रतिनिधी स्नेहा उत्तम मडावी. मराठी आणि कन्नड इंडस्ट्रीमध्ये आपल्या अभिनयाच्या जोरावर वेड लावणारे मराठी फिल्म अभिनेत्री श्री मेसवाल यांच्याबद्दल सांगायचं तर त्यांनी कोयता एक संघर्ष, सावी, मैत्री व फटाका या चित्रपटामध्ये अभिनय केला आहे. तसेच आदर्श समाज समिती इंडिया राजस्थानच्या ब्रँड अँबॅसेडर आहेत. त्यांना सावी या चित्रपटामधील भूमिकेसाठी उत्कृष्ट खलनायिका म्हणून सन्मानित करण्यात आलं. त्यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर महाराष्ट्रात व मराठी इंडस्ट्रीमध्ये आगळी वेगळी ओळख निर्माण केली. मराठी इंडस्ट्रीमध्ये 10 ते 15 वर्षाचा अनुभव आहे. त्यांचे अनेक चित्रपट रिलीजच्या मार्गावर आहेत. त्यापैकी त्यांचा झाड हा चित्रपट 21 जून रोजी आपल्या भेटीला येणार आहे. तरी या चित्रपटाला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा असे मराठी सिने अभिनेत्री, मराठी आणि कन्नड इंडस्ट्रीमध्ये आपल्या अभिनयाच्या जोरावर वेड लावणारे मराठी फिल्म अभिनेत्री श्री मेसवाल यांच्याबद्दल सांगायचं तर त्यांनी कोयता एक संघर्ष, सावी, मैत्री व फटाका या चित्रपटामध्ये अभिनय केला आहे. तसेच आदर्श समाज समिती इंडिया राजस्थानच्या ब्रँड अँबॅसेडर आहेत. त्यांना सावी या चित्रपटातील भूमिकेसाठी उत्कृष्ट खलनायिका म्हणून सन्मानित करण्यात आलं. त्यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर महाराष्ट्रात व मराठी इंडस्ट्रीमध्ये आगळी वेगळी ओळख निर्माण केली. मराठी इंडस्ट्रीमध्ये 10 ते 15 वर्षाचा अनुभव आहे. त्यांचे अनेक चित्रपट रिलीजच्या मार्गावर आहेत. त्यापैकी त्यांचा झाड हा चित्रपट 21 जून रोजी आपल्या भेटीला येणार आहे. तरी या चित्रपटाला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा असे मराठी सिने अभिनेत्री श्री मेसवाल यांनी सांगितले आहे. मेसवाल यांनी पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा. पत्रकार स्नेहा उत्तम मडावी व सगीर सय्यद यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत.